जेस की ताकत <laughs> श्वासा तो रोखनी वादा, डोया तो धजत कुर्बान आहे ज्यांचे सहसते रक्त अशा शुभांच्या आम्ही बघत संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हारलो तरी इतिहास घडला पाहिजे महाराष्ट्र होता आपल्या अंगणात जिंकून घेतला आकाश त्याने जिंकून घेतला दुर्ग विशाल सागराला पायमान घातला त्याने बांधून सिंधुदुर्ग त्याने बांधून सिंधुदुर्ग नजर त्याची गरुडा पडी पडली सॉरी थांबला नाही तो झुकला नाही तो पेटून उठला तो मारत मराठा भिडला थेट मुघलांना दिला वंडास त्यांनी पोर्तुगीजांना घेतला अंगावर त्यांनी ब्रिटिशांना शेवटी मराठ्यांचाच राज तो पुरून उडला सगळ्यांना बसून त्यांनी दखनच्या भूमीत हलवलं त्यांनी दिल्लीचे तख्त उडवली रानदेन औरंगजेबाचे नाव त्यांचं छत्रपती शिवाजी नाव त्यांचं छत्रपती शिवाजी करू हा घोषणा इतकी जोरदार झाली पाहिजे की रायगडाचा पायद्याचा आवाज गुंजला पाहिजे श्रीमंत शिव छत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी छत्रपती